Hello मित्रांनो, कसे आहात आपण सगळे? मी आहे शिवप्रसाद खुपसे आणि हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. मी इथे रूमवर राहतो आणि आमच्या इथे कोणते कोणते फुले आहेत तुम्हाला सगळे दाखवतो. पहिलावाला हा हा इथे पेरूचे झाड आहे आणि हे छोटे छोटे हे कोणते झाड आहे ते ओळखा तुम्ही. हे आणि हा पण, आणि इथे चांगले गुलाबाचे फुलं आहेत. हे बघा, माझा कॅमेरा ब्लर होत आहे गाईज. हे हे कोणते कोणते फुलं आहेत तुम्ही कमेंट कमेंटमध्ये सांगा. यू हे आमचा राजा आहे. इथे इथे पण गुलाबाचं झाड आहे आणि हे फुले आपल्याकडे गावाकडे खूप ठिकाणी राहतात. हे मिरच्याचं झाड आहे, काय ते हे ओळखा. इकडे पण खूप फुलाचे झाड आहेत, हे बघू शकता तुम्ही. तिकडे पण रूम आहेत आणि इकडे कंपनी आहेत. तुम्हाला जर हा माझा ब्लॉग आवडला तर नक्की एक लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब आणि लाईक करून टाका. इथे रूमवर राहतो. मी इकडे कशासाठी आलो तर माझं इथं पॉलिटेक्निकचं कॉलेज आहे. तो कॉलेज आणि मी इकडे एका कंपनीमध्ये जॉब पण करतो. तर दोन्ही पण ॲडजस्ट होते, म्हणजे कसं इकडं कॉलेजला पण जाणं होते आणि इकडं कंपनीत पण जॉब करणं होते. त्यासाठी मी इथे रूम करून राहतो. असंच इकडे तिकडे आज आज रविवार होता तर आज सुट्टी होती आमच्या कंपनीला. तर एक तर कॉलेजला पण सुट्टी आणि कंपनीला पण सुट्टी, त्यासाठी आम्ही कुठंच नाही गेलो, रूमवर मस्त राहिलो आज. आता कपडे वगैरे धुवायचे आणि नंतर संध्याकाळचं जायचं थोडं बाहेर फिरून यायचं. त्यानंतर संध्याकाळचा पण मी व्हिडिओ थोडासा यामध्ये ॲड करून टाकतो, तर तुम्ही ते पहा शेवटपर्यंत. व्हिडिओ पूर्ण बघणं झाला असेल तर आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूबला फॉलो करा. बाय.